Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
रेणापूर ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिता अलगुले यांनी प्रचार व जनजागृती करण्यासाठी रेणापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांचे आरोग्य शिबिराचे आयोजन करून उपलब्ध असणाऱ्या विविध तपासण्या या ठिकाणी करून औषध उपचार करून आरोग्याबाबत महत्त्वाचा सल्ला दिला. यावेळी वैद्यकीय अधिकारी doctor V K Narayankar, doctor R S Hadbe, दंतशल्य शल्यचिकित्सक डॉक्टर बी एन बरेवाड यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
पत्रकारांचा या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय येथे आपल्या सर्वांच्या विविध तपासण्या करून त्याचे रिपोर्ट आलेले आहेत आणि त्या रिपोर्टप्रमाणे आपल्याला जे का मेडिसिन जे लागणार आहे ते आपल्याला दिलेलं आहे. त्याबद्दल ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक अलगुडे मॅडम व तसेच त्यांचे सर्व कर्मचारी यांचं मी स्वागत करतो आणि आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा जो सन्मान केला आणि तपासण्या केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
हा जो शंभर दिवस एक कृती नियोजन कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये आठ कलमी योजना आहे. ते मुख्यमंत्र्यांनी नवीन योजना काढलेली आहे जानेवारीमध्ये. आपल्या कलेक्टर मॅडम घुगे मॅडम यांनी त्याच्यावर खूप आपल्या लातूर जिल्ह्यासाठी प्रयत्न करून तीस शंभर दिवसामध्ये आपला लातूर जिल्हा आणि प्रत्येक सरकारी रुग्णालय, सरकारी म्हणजे जे शा शासकीय आहे ते सगळ्यांमध्ये सुधारणा होण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आठ कलमी योजना आपल्याला राब सांगितलेली आहे. त्या योजनेअंतर्गत आम्ही त्या योजनेमध्ये पहिलं जे आहे ते विभागाचे सगळ्या प्रत्येक विभागाचे व कार्यालयाचे संकेतस्थळावर अद्ययावत करणे, ते सिव्हिल सर्जन ऑफिसमधून करत आहेत. दुसऱ्या नंबरचं जे आहे ते तुम्हाला लाईफ म्हणजे ईज ऑफ लिव्हिंग संकल्पनेवर काम करणे आणि कार्यालयातील स्वच्छता मोहीम राबवणे हे तिसरं आहे. चौथा नंबरचं आहे ते तुमच्या ऑफिसमध्ये जे आहेत, ऑफिसमधल्या सगळ्या म्हणजे सेवा पुस्तिका आहेत, सगळे अभिलेखे जे आहेत ते तुमचे दर गुरुवारी हे पूर्ण व्हायला पाहिजेत, हा चौथा आहे. पाचवा जो आहे ते उद्योजकांना काही त्रास होणार नाही याची काळजी घेणे. पाचवा जो आहे तो शासकीय महत्त्वाचे प्रकल्प योजनांच्या प्रकल्पांना भेटी देणे आणि कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे. आणि आठवा जो आठवं जे आहे ते जनजागृती करणे. ह्या सगळ्या आठ आठ कलमी योजना आहे. त्या आठ कलमी योजनेमध्ये आपण एक जानेवारीपासून काम करत आहे. त्या योजनेचा भाग म्हणूनच मी आज सतरा सतरा जानेवारीला सर्व पत्रकार माननीय महोदय जेवढे आपल्याला रेणापूर तालुक्यातले आहेत त्यांचे आरोग्य तपासणी शिबिर त्यांच्या विथ फॅमिली सोबत ठेवलेलं होतं. तर जेवढे जण म्हणजे सहकार्य केलं त्या धन्यवाद करते. आणि दुसरं म्हणजे मला इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये आपल्याकडे जवळपास डायलिसिस आहे, सगळ्या सेवा आपल्याकडे आहेत, पण आपल्याकडे ट्रॉमा केअर एक नाही, ते यावं असं मला वाटतं. दुसरं आयुष विभाग यावं ह्यासाठी मी पत्रव्यवहार केलेले आहेत, प्रयत्न करत आहे, ते एक यावं अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही सर्वांनी मला खूप म्हणजे सहकार्य केलं आज शिबिरा म्हणजे आजच्या शिबिराला येऊन आपण सगळ्यांनी तपासण्या करून घेतल्या, आमच्या ग्रामीण रुग्णालयावर आपण विश्वास ठेवला, हे मला म्हणजे खूप म्हणजे अभिमान वाटतो माझ्या रुग्णालयाचा आणि आपल्या सर्वांचा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. मी स्वतः डॉक्टर अनिता बब्रुवान अलगुले, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय रेणापूर.